हा रानात चला.
बिना मतलब के डांटते रहते हो, पता नहीं रहता कोई.
चलो दीदी ती बसलेत, आपण जाऊ रानामध्ये. ओके. क्या शक्ल बनाई है श्री तूने, बारीक पीछे क्यों गए? पीछे गए.
मग सोडून मला.
एका देवांश पण चाललाय. देवांश, हाय कर. इकडे पाय, इकडं. गाईज, चलो आम्ही चा- शेतात चाललोत म्हणा.
आम्ही शेतात चाललो.
आमच्या
काय?
चाचू. हे एक स्कूल आहे म्हणा, सांग ना स्कूल आहे. हे स्कूल आहे आमच्या, हे आमचं घर आणि घरामागं हे स्कूल, मराठी शाळा. <laughs> रानात गेल्यावर बरं जायचं.
सारखे तिकडे बघ.
हा आमचा गावाकडे जायचा रस्ता आहे आणि हे आमचं गावाकडचं दत्त मंदिर आणि हे स्कूल.
मम्मा.
मम्मा, श्री बोलते मम्मा. आता मम्मा पण म्हणायला लागलं माझं बाळ हुशार झाले खूप. देवांश कुठे चालला? कुठे चालला तू?
खाली बघ, पाय भरल.
टॉम्या, तू घर घरी जा, घरी जा तू. त्याला तर आपल्या आधी यायचंय. देवांश आणि टॉम्या सारखेच आहेत.
हाय,
हॅलो.
कुठं चाललोय आपण?
अयो देवांश, अयो देवांश, तुर्रू तुर्रू.
शायनिंग बघा ना ते.
अयो कसं आई करते, किती गोड आहे माझं पिल्लू. काश यही सारी उमर नहीं रह पाते. साक्षी, काश यही सारी उमर नहीं रह पाते.
चला.
मम्मा मम्मा, मम्माचा बच्चा, ए मम्माचा बच्चा. हे कुत्रे तर बघ की दोघं जण कसे आपल्या पुढं.
ते आपल्याला आपण हरवलं बिरवलं तर.
इथलची मका काढली गिन्नी गोल गावात आहे ना साईडला.
हम्म, किती मोठी होती ना गं?
हम्म.
थोडं सगळ्यात हे झालं ना.
तो रेल्वेचा रस्ता पण दिसतोय, तो तो कुठून बी दिसतो, आपल्या घरातून पण दिसतो.
तो आष्टीमधून पण दिसतो. हो. कोई बात नाही, चलो. टॉमी पिसला कावर.
हे हो टोमॅटो किती भांडणं चालले बाबा ह्यांच्यात. तिकडून ते घाबरते, तिकडून हे घाबरतेत, पण काय अरे भांडण काय चालूच आहे. ए माझ्या बाळाला लाग ना. ए देवांश बाबू, लागन तुला, लय उड्या नको मारू टणटाना. अयो अयो देवांश. साक्षी, तुमच्या बी लिंबाला आहेत ना लिंब? काढतात का नाही तुमचे वरगळून खाली आमच्या रानात येतात ग.
जवळ तुम्हाला देत होते आम्ही.
<laughs>
ए, कसले मोठे मोठे लिंबू आहेत बघ ना.
हा
अरे बाळा, या तिथं काट आहे त्याला, नको हात लावतो. हो काय हो, हो काय हो, तू काय
बाई, एवढ्या ह्याच्यात आंब्याचं किती गरज आहे बघ ना. आला इथं पण एवढ्या कोपऱ्यात बिपऱ्यात.
ए, चिखल काय बरं, काय बरं इकडं चिखलात आला घेऊन. लिंबू बघ ना केवढे आहेत.
हा झुडपेचे झुड जुपकेचे जुपकेच
त्याला त्याला बघ केवढे.
तोर.
काय म्हणत?
काय वाव म्हणायचं असतं.
नाही, ते लिंबू लिंबू म्हणत.
पिल्लं बी घाबरते.
अगं सोनू काय करते, कशी चालते पिल्लाला बघून बघ. कर देवांश देवांश.
लिंबू बघ ना केवढं आहे.
ओ my अयो माझे केसच गुतले.
सारिका दीदी, ते लिंबू बघ ना केवढं आहे.
हा
अय्यो अय्यो,
अरे रामा,
ह्याला पण काहीतरी बोलायचं उम्मा.
कोण नव्हतं आला. हे म्हणते आपल्यासोबत कोण नव्हतं ना आला अजून.
घालते की टॉम अँड टुमी.
टोमॅटो मी आलते ना तिथं, आपल्या पुढे चाललेत. हो पिल्याच्या बोटाला लागलं ते
थोडंफार लागू दे.
इकडनं.
आधी करत साक्षी कर दे. मला बी नाही यायचं फोटो, मला बी नाही यायचं.
केळीची बाग नाहीये, केळी फक्त दोन चार झाड आहेत.
मला मी मला
अगं पलीकड साईड ना हिवळत
तुला यायचं वय य य य.
माऊ तू पण येणार.
कुठे येणार?
हा हा
रानात. तर आपण रानातच आहेत बाळा.
हा चाचू गेले.
चाचीला लावला आष्टीला आपण, आता आपण रानातच राहायचं.
आजी आजी नाही गेले चाचू. चाचू त्यांचे गाडी मला बचून गेले.
चाचू गाडीत बचून गेले, आता आपण आपण पण बचून जाऊयात. ठीक आहे, तू काय आणलं? दीदीची अंगठी घेऊन आला ना, आणि तोडली ती अंगठी. हम्म? चल इथे होत चले गे.
नाही अशी तिने आणली.
चल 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 पळ लवकर, नाही आपल्याला चोरी नेला. पळ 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 पळ. सगळे गेले.
कोण पण आलेली. हम वाटम बाट काल बाल बाल.
चिकूल आहे ना खाली, माझ्या बाळाला मी उचलून घेतलं का नाही.
हा.
कितना कीचड़ था ना नीचे, कीचड़ कीचड़. अयो, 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 बचा बचा के जाना पड़ रहा है यार.
नाही तिथे जातोय.
तिथं जायचं तुला, आता इकडनं जा.
हा.
तू तर माझ्या सगळ्या साडीला लावलं.
माझा पाय दुखत आहे.
तुझं पायाला काय झालं दुखायला बाळा? काय झालं दुखायला पायाला? काटा मोडला का? काटा मोडला?
माझा पाय दुखत आहे.
ओ वाव, है ना देवांश? हा
पाणी.
देवांश, आपले विहिरीला पाणी बघ, पाणी. चलो स्विमिंग करने. ओ वा वा. हाय श्री.
हॅलो. अई तू तो खराब झालाय वाटतंय ग. हो का? हे देवांश, हे साक्षी, तुला स्विमिंग करता येते ना? चल ये पवायला, आपण दोघी पाहू.
मला घेऊन जाताना खाली तुम्ही जाता.
सोनू पिरू आणि पिरू असेल तर आहेत ना? आण ना. टॉमी, टॉमीला डोळ्याला काहीतरी झालंय बरं का. मंद, हे मंद कुणाचं आहे? मंद हे कुणाचं आहे? साक्षी कुत्र हीच आहे का? हो होय, मग आईच्या मागायला वाटतंय ते.
नको नको, काय वाटलं? हम्म. चल ना आता खायला.
ए ससुल्या, ए ससुल्या, आज रानात ससा आलाय.
तुला मोठा चल ना मोठा.
रानात आमचा पांढरा ससा आलाय. हा एक ससा.
कोलगेट नहीं लगाते हो क्या? <laughs> लगाते हो ना.
इथं सोलर पण आहे.
मग काय?
सोलर अगर बारिश आए तो इसके नीचे खडे रहो. <laughs> मग काय म्हणते त्याला? ए देवांश चल बच्चा. कसं सांगू राणी टोम्या, तू इतक्या वेळेस व्हिडिओ मध्ये आलाय ना, एखादा म्हणे टोम्याला फिर टोम्या फिरायला गेलतात घेऊन काय. टोम्या तर हमेशा आपल्या बरोबर असतो, हाय ना श्री? देवांश, टोम्या तुझा फ्रेंड आहे ना? हा हम्म हम्म करतोय. <laughs> हसा येतोय. अयो, आणि ते दात दाखव ना तुझे दात. Cute cute white white rabbit, rabbit के दात. यू कुत्र्यांचे लागले बाई भांडणं, सगळे मिळून आले.
इतकं त्याला लागलं होतं. मेरा मोहल्ला तेरा मोहल्ला, डॉक्टर डॉक्टर डॉक्टर.
किती कुत्रे गोळ्या झाले बाई. मला तर भीती कौंडळमध्ये सापडलं ना आपण.
आपण नाही सापडणार, कुत्रे सापडते.
नाही ग, ती लय डेंजर भांडणं करते.
हॅड हॅड
कुत्री आपल्यापाशी किती शांत वाटते, म्हणून बाहेर आल्या कशी कुंकरवाणी वागती.
हम्म हम्म
ते ओके पिलू हॅट.
हॅड.
टोम्या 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 टोम्या, पटकन घरी चल.
मग बघ किती हुशार आहे. आणि हे एवढी एवढीसा जीव नाही ह्याचा, बघ ना कसं करतोय, गुरकतोय कुत्र्या. चला चला.
उसका मोहल्ला नाही.
बघ ना हे हे पण लय आगाऊ आहे. घरी किती गरीब मागवती ग.
हा.
हा बघ ना बाहेर तर टोमी आपला गरीब दिसतोय बाहेर, <laughs>
तो लयच गरीब आहे अगं. कुणी कुत्रं भोगायला लागलं ना घरात येऊन बसतो.
म्हणूनच डोळा फाडलाय त्याचा.
पूर्ण दिवाळी ना ह्याला ह्याला
आपण कुठं राहायचं? आपण तिथंच राहायचं ना, तू एकटाच राहा.
आपल्या
ठीक आहे.
आपल्या रानाला हे कर.
Bye bye Tata Tata.
bye. Tata म्हणतोय.
हो टाटा, बाय बाय, टाटा.
पडला बाय.
साक्षी दीदी त्याला टीव्ही लावून दे आणि श्रीला पण तुझ्यापाशी राहू दे. आम्ही दहा मिनिटात येतो. ठीक आहे, बाय देवांश, बाय. मागच लागतंय वाटतंय.
मला वाटलं मागच लागतंय.
गेले गेले. वरून गुरं येतात काय? सोने तुला माहिती आहे का?
यप कशी झाली ज्वारी आपली तशी येतो.
सोन तुला माहिती आहे का
हं
इकडं वाघ सुटलेत.
सुटू दे की, आपण वाघिणीपेक्षा कमी आहेत का?
इकडं वाघ सुटलेत रिअल वाले.
आपण पण आहेत दोन वाघिणी.
मी तर झाडात चढन.
झाड आहेत का झाडामध्ये?
झाडच नाही तर.
रानामध्ये झाडच नाहीत.
तूर झाली त्याची काढलेली आहे ना मागच्या वेळेस त्याला शेंगा नेलेला आपण. परत फुटली अगं सोनू, काय काढायची असतात उपटून. हो ना, मागच्या वेळेस त्याच्या तुरी नेल्या होत्या आणि आता काढल्या, त्याच्यामुळं तुरी नाही आहे तिथं खायला. तुरीच्या शेंगा वगैरे. इथं बैल आहेत आमची, बांधलेत रानामध्ये, कारण इथं खायला खूप गवत वगैरे आहे, त्याच्यामुळं चला आमचं हे रान आहे तुरीचं. म्हणजे मागच्या वेळेस खूप मोठ्या तुरीची शेंगा होत्या. वाव तुळस किती छान आली नाही तर, हे काय इथं मस्त तुळस आली. तर आता संध्याकाळ आहे, तर चला संध्याकाळ म्हणजे सहा वाजलेत एकदम, आणि लवकरच आजकाल अंधार पडतोय. ठीक आहे, बाकीच्या उरलेल्या तुरी हाताने काढून गाडीत भरली, पण तुरी इथं हां हो का, चल बरं.
का गहू आहे तिकडं? का त्याचा गहू आहे तिकडं?
पक्ष सुटलाय काय ग सुनू?
नाही बाबा,
नाही नाही चल, बांधलेला आहे, एवढा लांब बांधलेला आहे.
बस फिरला ना.
चल बाबा. आई एवढी छान बोर माहित नव्हतं आपल्याला इथं बोर आहे, म्हणजे झाड माहित होतं पण कधी आलोच नाही आपण टायमिंगला खायला.
हं.
बाय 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 <laughs> किडकं निघालं मग तू उचलच असेल खालचं.
मग काय तर
वर झाडाचं तोड ना, झाडाचं तोड ना माझं.
अगं चांगलं चांगलं. अरे बघ
सगळे आळ्या झाल्या असतील.
हे
असतात काय काय लिंबाचे ह्याचे झाड आहेत ना, काय म्हणते त्याला, बोरीचे पूर्ण खिडकी खिडकी असतील.
एक सुद्धा चांगलं नाही आहेत. तीन पाहिले तर तीन खिडकी.
अहो किती बोर आहे तर दिसेना ह्याच्यामध्ये.
हे मला वाटतं ह्याला बोराला मध्ये काय पाहिजे.
हे काय चावलं काय माहिती.
चल चल. काय हे गहू लावलाय ना, भारी आलाय ना गहू?
ह्यांनी किती खड्डा केला काय गो?
नाही नाही,
बघ ना पलीकडनं.
मग किती ज्वारी मोठे झाले ना गं सगळी ज्वारी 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 ज्वारी. क्या देख रही है पपईता? बघ बघ. एक दीड महिन्यापूर्वी आलो त्यावेळेस इथं ना पूर्ण छोटे छोटे ज्वारी होत्या. आता बघा एकाच महिन्यामध्ये हुरडा खायला आले.
एका सुट्टीतच एवढे भात. किती?
महिना झाला ना आपण आलेलो आणि तर हुरडा खायला आल्यात.
नाही नाही म्हणलं का पाच महिन्यामध्ये म्हणतात काय?
हुरडाच्या जायक झाल्यात, पण आता काही टाईम नाही हुरडा खायला.
ह्यात जर शोधले असते ना आपल्या दोन हुरडा झाला असता ना.
चला. अगं हाय होता हुरडा बघ ना झालता.
ओक बघितलं का काय दाजीत बाई, हे बघ
हम्म. दाजी तुझे म्हणले नाही झाला हुरडा.
दाजीनं चालायचंच नव्हता हुरडा.
हम्म.
दाजीनं वाटलं मला लई चुळून द्यावं लागेल.
हा दाजी लेकटालाच. सोनू सोनू मला लय भीती वाटते.
आमचं हे आलं हुरडा पार्टी करू मस्त बाई. आला असतो का
आम्ही असं चालत. तुम्ही काय करतात पप्पा? पाणी वय. हो बरं झालं म्हणलं.
दाजी तुला घाबरायचं
पप्पा आता एका महिन्याने येईल ना काढायला ज्वारी? ज्वारी हा महिन्याभरातच एवढी वाढली म्हणल्यावर. ही झालंय लय पप्पा आहे ना, ते काय म्हणते त्याला, मवा पडलाय ना रे.
नाही पुरी ती
हा पण दुईने थोडं ही झालंय, पांढरे पडलेत ना.
नाही आता काढायला आला ना ती, आता काय ठेवायचं?
हा
आता हे काम बाकी झाले, समजा काढून टाकायचे, काय ठेवायचं?
काय ग
ते मध्ये आधी राहिलेल्या ते चांगलेच मोठे झालेत. हा आता तुला कांद्याबरोबर सगळंच काढावं लागेल. काय घ्यायला काय घ्यायला घ्याय का?
कांदा काढायला आलेला
हा ना.
मुळा काय हा?
हो माय गॉड.
मुळा काय हा?
अगं सोनू मु मुळा दिसतोय तुला हा? ही ना ग मोहरी
मोहरी. अगं तो खाली
राई. गप मुळ्याला खाली मोह मुळ्याला थोडीच मोहरी येते.
अगं मुळ्याला डिंगड्या येतात ग, डिंगड्या येतात डिंगड्या.
अगं मुळ्याला ती ही येतं डिंगऱ्या येत्या डिंगऱ्या. तांदूळशाची भाजी किती होती ग?
हे पण चुकीचं असलं ना <laughs> पंचायत व्हायची.
नाही नाही मला माहिती नाही येतं. अगं सोनू किती ही आले म्हणून तांदूळशाची भाजी यार लय चाली आहे ना. आत्ता काढली असती पटापट चल काढून घरी निसून करूयात.
काढायची का पप्पा?
चल पटपट पट काढूयात.
अख्खा अख्खच करायचं का?
अख्खा अख्खा मुळा सकट उचलून काढ. करताना निसून करू बाई, तू नको काळजी करू. चल मी पटपट निसू लाग.
धर, तू एवढीच काढली सोनू.
अगं मी तसलं उक नाही बुळा सगळं केलं मी शेत कशाला उपटलं उपटलं.
बरं झालं. मी किती मोठी काढली. चुका पण आहे बाई, आंबट चुका.
आंबटी बाई. ए आंबट का नाही काय करते, लय खाल्लं आंबट.
आता ह्या रानात आलो आपण. ते रात पण जवळच आहे, चल जायचं का? <laughs> ते जर रानात गेलं तर आठच वाजतील.
हा मग त्या रानात जर गेलं तर मुक्कामच होईल.
त्या रानात गेलं की मुक्काम करावं लागेल सकाळी जावं लागेल.
डायरेक्ट जावं लागेल आपल्याला पारद्याच्या पालावर तिकडं, तिकडंच मुक्काम होईल आपला.
मग काय,
मग
चलो अंधेरा होने वाला है. भाजी सांभाळून एक तर थोडी आहे, सांभाळून घे. पडली काय?
नाही ग पडली.
नाही तर तुला रस्त्यात ठेवून जाईन मी एकटी.
मला पाच चालणार नाही त्यापेक्षा काय चल दोघींच्या लावायचे का रेस?
<laughs> चल, इथं तर बटाट लावलाय मस्त, त्याच्यामध्ये कलरचं हे लावले वाटतंय.
हो चल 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 चल.
चला आपल्या गावातले मस्त आता प्रगतिशील शेतकरी झाले आहेत, म्हणजे छान छान शेती मस्त करायला. पहिले नव्हतं, पहिले इकडे तूर पण येत होती नीट, आपल्या रानात पण काहीच नव्हते.
त्यांच्या रानात तर कायम अशी तूरच असायची नाही का ह्या टायमाला.
हा तूरच असायची इकडे. आता कधी सगळेच नाही.
तिथून मधून जायचं म्हणलं की तूर असायची सारख्या त्यांच्या रानामध्ये.
हम्म कापा कापूस लावायची बघ, कापूस पण.
किती छान आलं बाई. हो कापूस बी लावायचे, ही कांदी पण लावायची की इथं.
हम्म हा इकडे खालची लावायची पण मस्त चांगलं. आता इकडे भारी वाटायला लागलं ना रानात. आता अंधार झालाय. मी तर अशी पळणार आहे ना सगळी, तुला इथं सोडणार आहे.
मला पण इथं पळता.
तुला मी नाही.
हा
<laughs>
तुमचे दोन दोन वर्षाचे दोन हो.
हा तीन तीन तीन.